जॅपनीज एन्सेफेलायटिस हा विषाणूमुळे होणारा आजार आहे आणि हा आजार डास चावल्यामुळे होतो. जॅपनीज एन्सेफेलायटिस आजाराची लक्षणांमध्ये मुलांना ताप येणं, उलटी होणं, आकडी येणं किंवा बेशुद्ध होण्याचा प्रकार होतो. आणि हा जो काही डोक्यात जाणारा आजार आहे जॅपनीज एन्सेफेलायटिस, हा 1 ते 15 वर्षांच्या मुलांमध्ये दिसतो आणि हा आजार झाल्यास त्यातली 30 ते 70% बाळं ही अतिगंभीर होऊन त्यांना ICUमध्ये ठेवावं लागतं. 30% मुलांमध्ये आपण ते दगावण्याची शक्यतासुद्धा असते, ज्याला आम्ही मॉर्टॅलिटी म्हणतो. आणि 40% मुलं जी काय ICUतून बरी होऊन घरी येतात ती मुलं एकतर मतिमंद किंवा त्यांना काही अपंगत्व येण्याची शक्यता असते. हा आजार विषाणूमुळे होत असल्यामुळे याच्यावरती फक्त सपोर्टिव्ह केअर म्हणजे ICU care आणि त्याला फक्त आपल्या नशिबाचा भाग हेच आपण त्याला ट्रीटमेंट गृहीत धरतो. बाकी फक्त ICU केअरशिवाय दुसरं काही स्पेसिफिक ट्रीटमेंट त्याच्यावरती अवेलेबल नाही. आणि म्हणून हा आजार होऊ नये याच्याकरता जॅपनीज एन्सेफेलायटिसवरती लस अवेलेबल आहे, जी प्रायव्हेटमध्ये एवढे दिवस अवेलेबल होती, पण ती थोडीशी महाग होती. पण गव्हर्नमेंटने, महाराष्ट्र गव्हर्नमेंट आणि सेंट्रल गव्हर्नमेंटने ही प्रत्येक शाळेमध्ये 1 ते 15 वर्षांच्या मुलाकरता फ्री देण्याचे ठरवलेलं आहे, ह्या आजाराचा प्रादुर्भाव थांबवण्याकरता. या आजारात या इंजेक्शनची एकच डोस सगळ्यांनी घ्यायचा आहे आणि 1 ते 15 वर्षापर्यंतच्या बालकांमध्ये प्रत्येकाने घ्यायचा आहे. या इंजेक्शनचे कुठलेही साईड इफेक्ट किंवा दुष्परिणाम आढळलेले नाही आहेत. आम्ही एवढे दिवस, एवढे वर्ष वापरतोय, त्यात केव्हाही आम्हाला त्याचे साईड इफेक्ट दिसलेले नाही आहेत. आणि त्यामुळे प्रत्येक पालकांनी आपल्या मुलाला 1 ते 15 वर्षापर्यंतच्या मुलाला शाळेमध्ये किंवा तुमच्या जवळ जिथे ही लस मिळेल तिथे घ्यावी, असे आवाहन Indian paediatric association Raigad branch आणि महाड डॉक्टर असोसिएशन महाड यांच्या वतीने आम्ही तुम्हाला सर्वांना करत आहोत. तुम्हाला यातून काहीही प्रॉब्लेम, काहीही डिफिकल्टी वाटली तर आम्ही महाड डॉक्टर असोसिएशनचे मेंबर तुमच्या सोबत आहोत. तुम्ही केव्हाही आमच्याबरोबर संपर्क साधू शकता.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.